या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. Solapur ते विजयपूर हा रस्ता ज्या जंगली हॉटेलपासून सुरू होतो तिथून तो पुढे आल्यानंतर Solapur ते सांगली या रस्त्यावरती देगावच्या पुढं या ठिकाणी मॅच होतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Solapur ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक हातूर येथे पाणी आल्यामुळं बंद करण्यात आली आहे. त्यामुळं जंगली हॉटेलपासून येणारी ही सर्व जड वाहतूक या ठिकाणी येते आणि या सोलापूरपासून सांगलीकडे येणाऱ्या रस्त्याला इथं खाली उतरते, सर्व्हिस रोडला उतरते आणि सर्व्हिस रोडपासून यू टर्न घेण्यासाठी व्यवस्थित जागा नसल्यामुळं हे सर्व ट्रॅफिक प्रचंड मोठं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. आपण पहा येस न्यूज मराठीच्या व्हिडिओमध्ये मोठे जे जड वाहतूक आहेत, जे मोठे ट्रक आहेत ते व्यवस्थित वळत नाहीत, त्यांना पुढं पाठीमागं पुढे पाठीमागं असं 5-6 वेळा केल्यानंतर एक ट्रक वळतोय. ही वाहतूक अशाच पद्धतीने इथं सर्व्हिस रोडला उतरून पुढे Solapur ते सांगली या महामार्गावरून कामतीपर्यंत जाईल आणि कामतीवरून ही वाहतूक 13 मैल तसेच मंद्रुप ते 13 मैल या मार्गावरून वळवण्यात आली आहे. 13 मैलवरून पुढे ही वाहतूक विजयपूरला जाते. त्यामुळं प्रचंड अशी मोठी वाहतुकीची रांग आपल्याला या महामार्गावर पाहायला मिळते. Solapur ते सांगली हा महामार्ग आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय आणि ह्या महामार्गावरती सर्व्हिस रोडवरनं जी Solapur ते विजयपूर या महामार्गावरची वाहतूक जी आलेली आहे ती खाली उतरते आणि पुढे युटर्न घेऊन ती कामतीपर्यंत जाणार आहे. कामतीवरनं परत मंद्रुप मार्गे 13 मैल अशी ही वाहतूक सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी ट्रॅफिकचा बोजवारा उडाला आहे. या ठिकाणी जास्त पोलीस दिसत नाहीत, महामार्गाचे अधिकारी दिसत नाहीत, त्यामुळं खूप मोठ्याच्या मोठ्या जड वाहतुकीच्या रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. व्यवस्थित माहिती प्रवाशांना दिली जात नाही, त्यामुळे खूप मोठी तारांबळ या ट्रक चालकांची होत आहे. गेल्या 4 दिवसापासून Solapur ते विजयपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो हातूर ठिकाणी बंद आहे. त्यामुळं सोलापूरच्या देगावपासून या सर्व्हिस रोडवरून ही वाहतूक कामती मार्गे पुढे मंद्रुप आणि मंद्रुपवरून 13 मैला जात आहे. प्रचंड मोठ्या रांगा देशमुख पाटील वस्ती असेल, जंगली हॉटेल असेल किंवा या Solapur ते सांगली महामार्गावर कामतीपर्यंत असेल अशी पाहायला आपल्याला मिळत आहे. त्यामुळं इथलं ट्रॅफिक मॅनेजमेंट याकडं Solapur पोलिसांनी, ट्रॅफिक मॅनेजमेंटनी, RTO अधिकाऱ्यांनी आणि महसूलच्या अधिकाऱ्यांनी व भारतीय राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.